Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
ये तो झाकी है, कोल्हापूर अभी बाकी है. तुमचं नाव घेऊन ज्यांच्या स्वतःच्या भाषणाची उंची वाढवायची होती त्या राजसाहेबांना मला सांगायचंय की माननीय जयंत पाटील साहेब यांचं नाव, ज्यांच्या नावात जय असं आहे, परंतु तुमच्या पोटामध्ये राजसाहेब जातीय आणि धर्मतेचे जंत वाढलेत म्हणून तुम्हाला तसं सुचलं असेल. जयंत पाटील साहेब काय पहिल्यांदा दुसऱ्यांदा आमदार झालेले नाहीत, अर्ध्या हळकुंडात पिवळे होणारे लोक असतात. 7 वेळा या विधानसभा क्षेत्रामध्ये 1000 नाही, 2000 नाही, अगदी 85,000 मतांनी गुलाल लावून विधानसभेत गेलेले आहेत. mumbai मध्ये राजजींना सांगितलं पाहिजे, तुम्ही साधं वॉर्डाची निवडणूक लढवत नाहीत, फक्त mumbai च्या मध्ये 1-2 सभा घ्यायच्या, त्या पण अवकाळी पावसासारख्या. इथं शेतकरी वर्ग आहे, अवकाळी पावसानं पिकांचं नुकसान होतं, बरोबर ना? तसं त्यांच्या सभेमुळे जयंत पाटील साहेब निश्चितपणाने नुकसान होत आहे Maharashtra चं. सभेमध्ये तुमच्या विकासाचे मुद्देच नसतात, महागाईवर बोलत नाही तुम्ही, तिथल्या mumbai च्या विकासावरती बोलत नाही, शेतीचा आणि माननीय राजसाहेबांचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. कारण काय माहितीये का, ते एक जुनी म्हण आहे आमच्याकडे, धनंजय मुंडे साहेब आमचे मराठवाड्याचे बुलंद आवाज आहेत, त्यांना माहित आहे, टांगटिंग टिंगा तर टांगटिंग टिंगा आणि शेवग्याच्या झाडाला तुरीच्या शेंगा असं म्हणणारे राजसाहेब ठाकरे. त्यामुळे त्यांना शेतीवर बोलण्याचा अधिकारच नाही. काय म्हणालात राजसाहेब तुम्ही तुमच्या सभेमध्ये की माननीय शरद पवार साहेब जातीवादी आहेत? या स्टेजवरती तुम्हाला जे मंत्री आणि आमदार दिसतायत ना, आव्हाड साहेबांपासून बोलते, कारण आव्हाड साहेब आमच्यासाठी प्रेरणाच आहेत. आव्हाड साहेब एक सामान्य कार्यकर्ता, mumbai मध्ये वाढलेले, पक्षाचा झेंडा घेऊन जाणारे, आज या राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर आहेत, एक वंजारी समाजाचा माणूस आहे आणि मुस्लिम हिंदू लोक त्यांना अतिशय मनाने, अगदी मनावर राज्य करतात, म्हणून मुंब्रा कळवामधून आमचे आव्हाड साहेब निवडून येतात RSS ची फिल्डिंग असताना. तरी तुम्ही म्हणता शरद पवार साहेब जातीवादी आहेत. आमच्या आव्हाड साहेबांनंतर मी धनंजय मुंडे साहेबांचं सांगेन, Maharashtra ची मुलूक मैदानी तोफ, शोषितांचा श्रमिकांचा आवाज, मुंडे साहेब एक वंजारी समाजाचा तरुण कार्यकर्ता म्हणून अजितदादा आणि पवार साहेबांनी त्यांना विरोधी पक्षनेता केलं, कारण त्यांच्यात मिरिट होतं. आणि राजसाहेब तुम्ही म्हणता आमचा पक्ष जातीवादी आहे, राजसाहेब तुम्ही जातीवादी आहात म्हणून तुमच्या कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना पुण्यामध्ये, mumbai मध्ये राजीनामे द्यावे लागतात.
तुमची तपासणी करून घ्या. कुणीही उठावं राजसाहेब आणि आमच्या पवार साहेबांवरती बोलावं. परवाला त्या अवगुण रत्ने आता जेलची हवा खातायत. Maharashtra भर दर्शन सुरू आहे बसनी, प्रत्येक जिल्ह्यात जाऊन पोलिसांचा प्रसाद घेणे चालू आहे. माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना? पवार साहेबांच्या घरावर हल्ला आणि कोण असताना? पवार साहेब, पवार साहेबांच्या पत्नी, त्यांची नात असताना हिंमतच कशी होते? मला एक सांगायचंय, कुठेतरी अशा व्हायरसांना आपण आवरलं पाहिजे आणि हे जनतेने केलं पाहिजे. कार्यकर्ता म्हणून तुम्ही आणि मी नाही, Maharashtra च्या जनतेने केलं पाहिजे. आमच्या अस्मितेवर पवार साहेब Maharashtra ची अस्मिता आहे. राजसाहेब, एकच मी सांगते, रफ्तार के लिए इजाजत की जरूरत नहीं होती, रफ्तार के लिए इजाजत की जरूरत नहीं होती और रोक सके राष्ट्रवादी को इतनी ताकत गिधाड़ों में नहीं होती, गिधाड़ों में नहीं होती. ताकद आहे राष्ट्रवादीची, म्हणून राष्ट्रवादीला टार्गेट करतात. तुमच्या सभेमध्ये गुढीपाडव्याला गुढी उभारतात उत्कर्षाची, नवचैतन्याची, विकासाची, आणि तुम्ही कशाची उभारलीत? मुस्लिम आणि हिंदूंची, भोंग्यांची. राजसाहेब, तुम्हाला उत्तर ह्याच्यासाठी देतोय कारण तुम्ही पवार साहेबावर बोलता आणि तुम्ही आता अयोध्येला जायला निघालात का? दुसरा मुद्दाच नाहीये. हिंदू मुस्लिम करायचं काही फरक पडत नाही. तुम्ही अयोध्येला जा नाही तर आणखीन कुठे जा. एकच म्हणेन, काय होतास तू, काय झालास तू, अरे वेडा असा कसा वाया गेलास तू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.